हाकेंसोबत जोरदार राडा झाल्यानंतर विजयसिंह पंडित जरांगेंच्या भेटीला आझाद मैदानावर पोहोचले. राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत त्यांचे बॅनर लावले आणि यावरून बीडमध्ये झालेल्या ओबीसी समाजाच्या बैठकीत लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. ओबीसींच्या दारात आले तर दंडुका हातात घेणार असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं होतं. त्यानंतर बीडच्या गेवराईमध्ये ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि आमदार विजयसिंह पंडित समर्थकांमध्ये मोठा राडा झाला. त्यानंतर लक्ष्मण हाके आणि विजयसिंह पंडित यांनी एकमेकांवर जोरदार हल्लाबोल केला. त्यात विजयसिंह पंडित यांनी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मुंबईतील आझाद मैदानावरील लक उपोषणाला हजेरी लावलेली आहे. विजयसिंह पंडित यांनी आझाद मैदान येथील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये काही काळ चर्चा देखील झाली. त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना विजयसिंह पंडित यांनी म्हटले की मी आंदोलक जरांगे दादा आणि सरकारचा दुवा म्हणून आलोय. मी सरकारचा प्रतिनिधी म्हणून इथे आलेलो आहे. सरकार शिष्टमंडळ सुद्धा आजच इथे येऊन जरांगे यांची भेट घेईल. मी स्वतः सरकारशी बोलेन असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
चर्चा काही नाहीये. हे बघा, संघर्ष योद्धा मनोज दादा आज ठरल्याप्रमाणे जे काही आहे या ठिकाणी आरक्षणाच्या मुद्द्यावर आमरण उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि याच्या बाबतीत ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची दखल मी सरकारमधला प्रतिनिधी आमदार म्हणून सरकारला विनंती करणार आहे. वेळ प्रसंगी मनोज दादा जरांगे पाटील हे आमच्या मराठा गरजवंत मराठासाठी त्या ठिकाणी लढा उभा केलाय. त्यांच्यासाठी सरकारमध्ये आणि दादांमध्ये मला जर का एक दुवा होता आलं तर निश्चितपणाने होण्याची त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न मी करणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.